नमस्कार, मी अनुष्का. आजच्या एपिसोडमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे. काय आहे या व्हिडिओमध्ये, तर आज मी तुम्हाला एका अनोख्या संकल्पनेबद्दल सांगणार आहे. मंडळी, सध्या वेध आहेत वारीचे. सगळीकडे आता वारीचे वेध सुरू झालेत आणि सगळे पांडुरंग भक्त त्या वारीच्या तयारीला लागलेत. प्रत्येकाला आयुष्यात एकदा वाटत असतं, अर्थात आपण महाराष्ट्रीयन आहोत त्यामुळे वारीची इच्छा प्रत्येकाच्या मनात जागरूक असते, पण संसारिक जबाबदाऱ्या, इतर अनेक जबाबदाऱ्या ह्यामुळे प्रत्येकालाच वारी करायला मिळेल असं नाही. तर मग आपण काय करू शकतो? जर आपल्याला वारी करायची आहे आणि तिथपर्यंत पंढरपूरपर्यंत चालत जाणं शक्य नाही आहे, तर माझ्याकडे आहे एक अनोखी संकल्पना. या संकल्पनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याशी बोलणार आहे. चला तर ही वारी काय असणार आहे आणि या वारीमध्ये कुठले कुठले पथ्य पाणी तुम्हाला सांभाळायचे आहेत किंवा करायचे आहेत आणि या वारीचे तुम्हाला काय फायदे होणार आहेत हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता म्हणजे गुरुवारी साधारण एकोणीस जूनला माऊलींची पालखी म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करेल. आता आळंदी ते पंढरपूर हे अंतर किती आहे? साधारणतः अडीचशे किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे हे वारकरी अडीचशे किलोमीटर ह्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये चालतात. साधारणतः यावर्षी पंधरा सोळा दिवस येत आहेत. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी किंवा काही पालख्या एकादशीच्या दिवशी पंढरपूरला पोहोचतात. मग हे वारकरी काय करतात, दररोज थोडा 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 टप्पा चालतात आणि माऊलींचा गजर करत करत पंढरपूरला पोहोचतात. आता आपल्याला काय करायचं आहे आपल्याला काय करायचं आहे तर आपण साधारणतः अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे ते आपल्याला पार करायचं आहे या पंधरा दिवसांमध्ये. ते कसं होणार आहे, तर साधारणतः दहा किलोमीटर रोज या हिशोबाने आपल्याला चालायला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही म्हणाल दहा किलोमीटर रोज तर शक्य नाही आहे. रोज दहा किलोमीटर चालायचं आहे पण एकाच वेळी चालायचं आहे असं नाही, तर तुम्ही ते टप्प्याटप्प्यांमध्ये करू शकता. जसं की सकाळी थोडा वेळ, दुपारी थोडा काळ किंवा संध्याकाळी, जसं तुम्हाला जमेल तसं. सकाळी पाच किलोमीटर, संध्याकाळी पाच किलोमीटर. यासाठी तुम्हाला दिसतोय माझ्या पाठीमागे हा ट्रॅक मी निवडला आहे. या ट्रॅकवरती रोज मी दहा किलोमीटरचं अंतर सकाळी पाच किलोमीटर, संध्याकाळी पाच किलोमीटर अशा पद्धतीनं चालून पूर्ण करते आहे. म्हणजे मी त्या बरोबरीने, वारकऱ्यांच्या बरोबरीने माझ्या मनाने चालणार आहे. ही माझी आतली वारी असणार आहे, आनंददायी वारी असणार आहे, प्रेरणा देणारी वारी असणार आहे. आता वारीमध्ये पांडुरंगाची आपण स्तुती करतो, नामस्मरण करतो, हरिभजनामध्ये वारकरी दंग होतो.
आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला अर्थातच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना ही संकल्पना सांगितली आणि त्यांना ती आवडली तर तुम्ही एकत्र चालू शकता, पण नियम पाळायचा आहे हां. एकत्र चालताना नो गप्पा, नो गॉसिपिंग. तुम्हाला काय करायचं आहे, मनातल्या मनात नामस्मरण करायचं आहे किंवा तुमच्या मोबाईलमध्ये पंडित भीमसेन जोशी, जितेंद्र अभिषेकी किंवा आणि तुमच्या कुठल्या आवडीची पांडुरंगाची भक्तिगीतं असतील तर त्याची एक प्लेलिस्ट डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ती प्लेलिस्ट ऐकता ऐकता तुम्ही चालू शकता. म्हणजे श संगीताच्या तालावरती तुम्ही वॉकचा आनंद घेऊ शकता. दुसरं असं की डोळे मिटून जर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा जर जप केला या पंधरा दिवसाच्या काळामध्ये, ज्या काळामध्ये पांडुरंगाच्या प्रती वारकरीसुद्धा चालत असतो, त्या काळामध्ये या विष्णू तत्वाचे व्हायब्रेशन्स खूप असतात, तर ते व्हायब्रेशन्ससुद्धा तुम्हाला कॅच करता येतील. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप तुम्ही या पंधरा दिवसात जितक्या जास्ती वेळा होईल, तितकं शक्य होईल तितकं करू शकता. आणखी एक गोष्ट अशी की तुम्ही चालण्यासाठी जो काही ट्रॅक निवडाल ना तो शक्यतो निसर्गरम्य असेल तर उत्तम, कारण कोलाहल असेल अशा ठिकाणी शक्यतो चालू नका. गर्दीच्या ठिकाणाहून चालणं अवॉइड करा, म्हणजे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करता येईल. ट्रॅक तुम्ही निवडलाय तो शक्यतो तुमच्या घराजवळ असेल तर तुम्हाला सकाळ संध्याकाळ बाहेर पडणंही सोपं जाईल. जी सगळी वारकरी मंडळी आहेत ना, ही पंधरा दिवस एकमेकांच्या पाया पडतात, एकमेकांना नमस्कार करतात आणि माऊली माऊली म्हणून संबोधन करतात. त्यामुळे या पंधरा दिवसाच्या काळात आपण एक गोष्ट पाळूयात की माणसातला देव ओळखूयात, एकमेकांना मदत करूयात, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि शक्यतो न भांडता गोष्टी कशा सॉल्व्ह करता येतील यावरती आपण विश्वास ठेवून काम करूयात. या काळामध्ये आहाराचं बंधन जर आपण पाळलं तर सोन्याहून पिवळं, म्हणजे जसं की कांदा लसूण किंवा मांस मच्छी हे जर आपण वर्ज्य केलं, जसं वारकरी पंधरा दिवसाच्या काळामध्ये खूप सात्विक अन्न घेत असतात, तर त्यामुळे तोही शरीराला फायदा होईल. कारण तसंही पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप पावसाळ्यामध्ये जर आपण अरबट सरबट काही खाल्लं तर पोटाला त्रास होतो. त्यामुळे या दिवसांमध्ये या वारीच्या निमित्ताने, एका अनोख्या वारीच्या निमित्ताने हेही बंधन आपल्याला पाळता येईल. मला असं वाटतं ही ही जी वारीची संकल्पना आहे ना, ही वाचल्यानंतर मला असं वाटलं की ही तुमच्यापर्यंत पोहोचवावी, कारण की प्रत्येकाला शक्य नसतं ना सगळ्या जबाबदाऱ्यांमधनं बाहेर पडणं, पांडुरंगाच्या बरोबर ती वारीसाठी निघणं. पण प्रत्येकाच्या मनात एक सुप्त इच्छा असते. जर तुमच्याही मनात वारीची इच्छा असेल तर ही छोटीशी आंतरिक वारी किंवा अन्नदायी वारी तुमच्यासाठी एक आपण म्हणू शकतो की एक ट्रायल असेल. भविष्यामध्ये तुम्हाला कधी वारी करायची असेल तर आपण इतकं चालू शकतो का, याच्यावरती आपला प उत्तर असेल येस, मी करू शकते, कारण की मी आधी याची ट्रायल केली आहे. तर साधारणतः वारकरी दहा अकरा बारा तेरा किलोमीटर चालतात. एकच खूप मोठा टप्पा आहे दिवेघाटाचा आणि मधला एक पंधरा वीस किलोमीटरचा, तेवढं सोडलं तर साधारणतः आठ दहा दहा पंधरा एवढंच किलोमीटर रोज वारकरी चालतात. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. तर त्यामुळे तुमची ही वारी जेव्हा पूर्ण होईल ना एकादशीनंतर, तेव्हा त्या मार्गावरती एक झाड तुम्ही नक्की लावा, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील की आपण एक एक एकदा वारी केली होती. आणि त्या झाडाचं वर्षभर संगोपन करा, त्याला पाणी द्या. ते झाड जसं जसं वाढेल तशा तुमच्या वारीच्या आठवणी, सुखद आठवणी तशाच ताज्या ताज्या राहतील. तुम्हाला जमलं तर तुम्ही हे पंधरा दिवसातले जे अनुभव आहेत ते नक्की लिहून काढा. अनुभव लिहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की किती वेगवेगळ्या पातळीवरती आपली आपण मानसिकता तपासली, त्याच्यानंतर शारीरिक क्षमता आपल्याला कळाली आपली, आपण नामस्मरण केलं, ओम नमो भगवते वासुदेवायचं जप आपण करणार आहोत जसं मी मगाशी सांगितलं तसं. तर त्या जपानी आणि सगळ्या पांडुरंगाच्या लहरी या पंधरा दिवसामध्ये इतक्या ॲक्टिवेट असतात. तर तुम्ही जर सगळ्या साज साधनसूचिता पाळली तर तुम्हाला नक्की नक्की शारीरिक आणि मानसिक पातळीवर बळ मिळेल, यात शंकाच नाही. जेव्हा तुम्ही या वारीला चालायला सुरुवात कराल, म्हणजे आता जेव्हा माऊली निघतील गुरुवारपासनं, तेव्हा आपल्या घरातल्या इष्टदेवतेला, गणपती बाप्पाला नमस्कार करा, त्याला बळ मागा की ही जी आनंदवारी माझ्या मनासाठी, माझ्या आनंदासाठी मी सुरू केली आहे, त्याला तू बळ दे. आणि चालून आल्यानंतरसुद्धा एखादं फूल बाप्पाला वाहा, देवाला वाहा आणि ग्रॅटिट्यूड द्या की thank you God, हा जो मी संकल्प उचलला यासाठी तू माझ्यासोबत राहा. तुम्हाला जमलं ना मंडळी तर पांडुरंगाला पण बोलवा तुमच्यासोबत. बघा, पांडुरंगसुद्धा या पंधरा दिवसामध्ये पंढरपूरला नसतो, तो वारकऱ्यांमध्ये असतो. त्यामुळे तुम्ही जर मनाने या वारीमध्ये इन्व्हॉल्व असाल किंवा तुम्ही जे करताय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट तुमची असेल तर तुम्हाला पांडुरंग या वारीमधल्या आंतरिक वारीमध्ये सुद्धा नक्की भेटेल. डॉक्टर राहुल कुरुरकर यांच्या फेसबुकवरच्या लेखातनं मला ही प्रेरणा मिळाली आणि मला असं वाटलं की हा विचार तुमच्यापर्यंत पोहोचवावा. जेव्हा हा लेख मी वाचला तेव्हा त्या क्षणी माझ्या मनात आलं, बापरे, अडीचशे किलोमीटर चालायचं आहे. परंतु अडीचशे किलोमीटर चालायचं आहे हे जर थोडंसं बाजूला ठेवलं तर आपल्याला रोज दहा ते अकरा किलोमीटर चालायचं आहे असं वाचल्यानंतर थोडंसं मनात आलं की हां, होऊ शकतं हे. तर तुम्हाला सुद्धा असं जर अशक्य वाटत असेल तर तुमच्या वारीची चिंता पांडुरंगाच्या खांद्यावरती सोडून द्या आणि घ्या संकल्प, लागा चालायला. तुमचे मित्रमैत्रिणी या वारीमध्ये तुमच्यासोबत असतील तर आणखी मजा येईल. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे पथ्य पाळायचे बरं का, एकमेकांशी गप्पा नाही मारायच्या, गॉसिपिंग पण करायचं नाही आहे, तर आपल्याला नामस्मरण करायचं आहे, विठ्ठलाची पांडुरंगाची भजनं ऐकायची आहेत, माऊली माऊली म्हणत आपल्याला चालायचं आहे. अर्थातच शांतपणे आणि गर्दीचा रस्ता टाळून.
फोटोज तुमच्या सोशल मीडियावर नक्की पोस्ट करा, जेणेकरून इतरांना पण अशी अनोखी वारी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि हो, तुमचे फोटो आमच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की टाका आणि कोण कोण ही वारी करण्यासाठी उत्सुक आहे तेही मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानंतर मंडळी, आपल्या चॅनलवरती पुण्यातल्या वेगळ्या विठ्ठला मंदिरांवरती एक व्हिडिओ केलेला आहे, जिथे पासोड्या विठोबा, निवडुंग्या विठोबा असे वेगवेगळे विठ्ठलाची नावं का ठेवली गेली किंवा त्यांना असं का संबोधलं जातं यावरती पण खूप छान व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्हाला तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तोही व्हिडिओ नक्की बघा. आणि ही अनोखी अशी आनंदवारी, आनंदात मनाला चालना देणारी, आपल्या शारीरिक क्षमतांचा कस बघणारी, तसंच आपल्या सगळ्याच मानसिक साधनसूचितेचा कस बघणारी ही वारीची संकल्पना तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. आणि thank you doctor Rahul Kururkar, तुम्ही हा तुमचा लेख मी वाचला आणि ह्यावरती तुम्ही मला व्हिडिओ करण्यासाठी परमिशन दिली त्याबद्दल thank you so much. तर मंडळी, वारीचा संकल्प मी घेतला आहे आणि मी सुरुवात करणार आहे जेव्हा आळंदीहून माऊली प्रस्थान करतील त्यांच्याबरोबर. तर तुम्ही पण माझ्याबरोबर हा संकल्प उचला आणि तुम्हाला या पंधरा दिवसात कसे अनुभव आले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या संकल्पना आणि वेगवेगळे व्हिडिओज बघायचे असतील आणि अजूनही तुम्ही अनुस्मी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत share करा की ज्यांना वारीला जायचं आहे पण काहीच कारणामुळे शक्य होत नाही, तर ते असे अनोखी वारी करून आपल्या या उपक्रमात सहभागी होतील. सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत share करा आणि या आनंदवारीला जॉईन व्हा. पांडुरंगाच्या चरणी एकच मागणे की तुमची ही वारी सुफल संपूर्ण हो. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल.